अकोट तालुक्यामध्ये काल एक दुर्दैवी घटना घडली. स्थानिक दर्शन वैभव पळसकार याला त्याच्या सावत्र बापाने कट रचून हत्या केल्याचा निषेधार्थ आज अकोट येथे सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी मनोज लोणकर, पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल मित्तल व ठाणेदार अमोल मावळे यांना निवेदन दिले व मारेकऱ्यांना कठोर शिक्षा मिळावी यासाठी मागणी केली. दर्शन याचे अपहरण झाले म्हणून सावत्र बापाने हरवल्याची खोटी तक्रार दिली. आरोपी असलेला त्याचा सावत्र बाप आकाश साहेबराव कान्हेरकर तसेच सोबत असलेला त्याचा गौरव वसंतराव गायगोले या दोघांनी मिळून दर्शनची हत्या केली. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. यासाठी अकोट येथील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी शासनाला एकच मागणी केली की याबद्दल कुठलेही पुराव्याची जमवाजमव करण्यात वेळ वाया न घालवता सदर हा खटला फास्टॅग कोर्टमध्ये चालवण्यात यावा व त्या नराधमांना कठोर शिक्षा मिळावी ही मागणी होत आहे. त्यानंतर दर्शन पळसकर व विश्व हिंदू परिषदेचे व बजरंग दलचे नेते अनिल आप्पा गोंडागरे यांचे दुःखद निधन झाल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक अकोट येथे दोघांनाही सामूहिक श्रद्धांजली यावेळी वाहण्यात आली. यावेळी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते व नाभिक समाजाचे समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.